उद्योगमंत्री.
हो जरा मोबाईल पाठी घ्या, मोबाईल.
लोकसभा निवडणुकांमध्ये तब्बल 80,000पेक्षा जास्त मताधिक्य मिळवून विजयी घोषित झालेले खासदार सुनील तटकरे यांचं काल दापोली शहरात जंगी स्वागत करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचं दर्शन घेत पुष्पहारही अर्पण करण्यात आला. यावेळी मंत्री उदय सामंत, आमदार योगेश कदम, महिला जिल्हा अध्यक्षा साधनाताई बोत्रे, संदीप राजपुरे सर, मंडणगड तालुका अध्यक्ष मुजफ्फरभाई मुकादम, महायुतीचे सर्व नेते, कार्यकर्ते तसेच दापोली परिसरातील नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते. या आभार सभेदरम्यान दापोली मतदारसंघातील मतदारांचे खासदार सुनील तटकरे यांनी ऋण व्यक्त केले. मतदानाच्या माध्यमातून जनतेनं दिलेली साथ म्हणूनच लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीच्या माध्यमातून ठासून ठोकून विजयी आपण मिळवू शकलो, असं प्रतिपादन यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी केलं. तसंच माझ्या विजयामध्ये महायुतीच्या नेत्यांसह महिलांचाही सिंहाचा वाटा आहे, अशा भावना तटकरे यांनी यावेळी व्यक्त केल्या.
ऋण व्यक्त करायला, आभार नाही, ऋण. याचं कारणच असं की एक मी सांगितलं की अनेक निवडणुका झाल्या, पण एक निवडणूक अशा पैच्या कसोटीची होती की ज्याच्यातूनच माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं जनमानसामध्ये स्थान आहे की नाही हे आजमावणारी होतीच. पण सर्व महायुतीच्या घटकांना सोबत घेण्यामध्ये मी यशस्वी झालो की नाही, पण कमी अधिक काय झालं असतं तर ती जबाबदारी माझीच असते. आणि मी सर्वांना सामावून घेण्यामध्ये, विश्वासात घेण्यामध्ये किंवा त्यांना माझ्यासाठी काम करण्यासाठी तितकंच प्रेम निर्माण करण्यामध्ये अयशस्वी झालो असं कदाचित मला त्या ठिकाणी म्हणता आलं असतं. पण ते म्हणण्याची जराही कुठे पाळी न आता आपण त्या पद्धतीने यश मिळवू शकलो. तुम्ही असाल उदयजी, रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, यांचंही लक्ष या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रकर्षाने राहिलं. अनेक सभा तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी अटेंड केल्या, रवींद्रजींनी त्या सुद्धा त्या ठिकाणी अटेंड केल्या, प्रवीण दरेकरांचं लक्ष राहिलं. रामदास भाई तर शेवटचे 5-6 दिवस याच मतदारसंघामध्ये बसून राहिले. गुहागर मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी प्रचाराची अनेक वेळेला सभा त्या ठिकाणी त्यानिमित्ताने घेतल्या. म्हणून सर्वंकष नेत्यांचं पाठबळ त्या ठिकाणी राहिलं. मला आज विशेष आभार मानायचे आहेत उदयजी. माझा लोकसभा मतदारसंघ असा आहे की ज्या लोकसभा मतदारसंघात महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्ती आहे. तर माझ्या यशात महिलांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे, म्हणजे आपल्या नेत्यांचा आहे, पण ज्या समस्त महिला भगिनी आज कार्यकर्ते म्हणून आज महायुतीच्या सगळ्या ज्या या ठिकाणी आहेत त्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. कारण 2-5 हजारांनी जिंकलो असतो तर म्हणाले निसटता विजय घेतला, तसं नाही, ठाकून ठोकून एकदाच 82.5 त्याच्यात काय फरक काय त्या ठिकाणी राहिला नाही.